घर का भेदी लंका ढाए या हिंदी मुहावऱ्याचा खरा प्रत्यय आता भारतीयांना आलाय असं म्हणायला हरकत नाही, कारण आता जो खुलासा झालाय त्याने भल्या भल्यांचे डोळे ताडकन उघडले आहेत. आपण खूप सहज बोलतो, भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत. पण भारतात राहून जर दुसऱ्या देशांना आपल्या देशाची खाजगी माहिती पुरवणाऱ्या बांधवांचं करायचं काय? जसं की आपल्याला माहितीच आहे, ऑपरेशन सिंदूरने पाकिस्तानचे नऊ दहशतवादी तळ उद्ध्वस्त केलेत. पण आता एक नवीन खुलासा समोर आलाय, तो म्हणजे भारतात राहून पाकिस्तानसाठी हेरगिरी करणाऱ्या तिघांना आता अटक झाली आहे. होय, यात एक लोकप्रिय युट्यूबर आहे, एक विद्यार्थी आहे आणि एक सिक्युरिटी गार्डचा यात समावेश आहे. कोण आहेत हे तिघं? त्यांनी असं काय केलं की देशाच्या सुरक्षेला धोका निर्माण झाला आणि याचा ऑपरेशन सिंदूरशी काय संबंध आहे, याबद्दल सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ऑपरेशन सिंदूर ही सात मे दोन हजार पंचवीस रोजी भारतीय सैन्याने केलेली एक धडक कारवाई होती. पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यात सव्वीस भारतीय पर्यटकांचा बळी गेला. याला प्रत्युत्तर म्हणून भारताने पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरच्या नऊ दहशतवादी तळांवर हल्ले केले. पण आता समोर आलंय की या कारवाई दरम्यान काही भारतीय नागरिक पाकिस्तानच्या गुप्तहेर यंत्रणेसाठी काम करत होते. हरियाणा आणि पंजाबमध्ये पसरलेल्या या हेरगिरी नेटवर्कने देशाला धक्का दिलाय. यात अटक झालेल्या तिघांवर गंभीर आरोप देखील आहे. हरियाणा पोलिसांनी या तीन व्यक्तींना अटक केली आहे, ज्यांच्यावर पाकिस्तानच्या I S I साठी हेरगिरी केल्याचा आरोप आहे. ते नेमके कोण आहेत याबद्दल जरा आपण सविस्तर जाणून घेऊयात. ज्योती मल्होत्रा तेहतीस वर्षांची एक महिला आहे. ही हरियाणाच्या हिसारची एक लोकप्रिय ट्रॅव्हल ब्लॉगर आहे. तिच्या ट्रॅव्हल विथ जो या युट्यूब चॅनलला तीन लाख सत्याहत्तर हजार सबस्क्रायबर्स आणि इंस्टाग्रामवर एक लाख बत्तीस हजार फॉलोअर्स आहेत. दोन हजार तेवीस मध्ये ज्योतीने दोनदा पाकिस्तानला भेट दिली. तिथे ती पाकिस्तान हाय कमिशनच्या अधिकाऱ्याशी संपर्कात आली, ज्याचं नाव आहे एहसान उर रहीम उर्फ दानिश. दानिशने तिला पाकिस्तानी गुप्तचर अधिकाऱ्यांशी ओळख करून दिली. पुढे ज्योतीने व्हॉट्सॲप, टेलिग्राम आणि स्नॅपचॅटद्वारे भारतीय सैन्याच्या हालचालींची माहिती पाकिस्तानला पुरवली. एवढंच नाही तर कोणाला शंका येऊ नये म्हणून तिने पाकिस्तानी संपर्कांचे नंबर जट रंधावा अशा भारतीय नावांनी सेव्ह केले होते, असा आरोप ज्योती मल्होत्रावर करण्यात येतोय. तिच्या व्हिडिओमध्ये ती पाकिस्तानचं कौतुक करत होती आणि पहलगाम हल्ल्यावरही एक व्हिडिओ अपलोड केला होता, ज्याने तिच्यावरचा संशय आणखीनच वाढला. हरियाणाच्या कैथलचा देवेंदर सिंग या पंचवीस वर्षीय विद्यार्थ्यालाही याच आरोपावरून अटक करण्यात आली आहे. देवेंदर हा एका माजी लष्करी जवानाचा मुलगा आहे. बऱ्याच काळापासून पाकिस्तानच्या I S आयला गोपनीय लष्करी माहिती पाठवत असल्याचा त्याच्यावर आरोप आहे.
देवेंदर हा फेसबुकद्वारे पाकिस्तानमधील एका हँडलरच्या संपर्कात आला होता. त्याला प्रत्येक माहितीसाठी पाच ते दहा हजार रुपये मिळत होते. पोलिसांनी त्याच्या मोबाईल आणि लॅपटॉपमधून अनेक संवेदनशील कागदपत्र आणि नकाशे जप्त केली आहेत. तिसरा गुप्तहेर ज्याला अटक करण्यात आली आहे तो म्हणजे पानिपत जिल्ह्याचा चोवीस वर्षांचा नौमन इलाही नावाचा तरुण. नौमन हा कम्प्युटर ऑपरेटर होता, पण त्याची खरी ओळख पाकिस्तानसाठी काम करणाऱ्या डार्क वेब गुप्तहेराची होती. नौमनने अनेकदा रेल्वे आणि लष्करी हालचालींबद्दलची माहिती परदेशी क्रमांकांवर पाठवली होती. चौकशी दरम्यान त्याने कबूल केलं की त्याने अनेकदा पैशांच्या बदल्यात लोकांकडून यू एस बी ड्राईव्ह आणि कागदपत्र घेतली होती आणि ती डार्क वेबवर अपलोड केली होती. या तिघांना हिसारच्या सिव्हिल लाईन्स पोलीस स्टेशनमध्ये अटक करण्यात आली आहे. त्यांच्यावर विविध कलमांतर्गत गुन्हे दाखल झालेत, ज्यात ज्योती मल्होत्राला पाच दिवसांच्या पोलीस कोठडीत पाठवण्यात आलंय आणि तिचा मोबाईल आणि लॅपटॉप तपासला जातोय. तिची लेखी कबुली पोलिसांना मिळाली आहे आणि हे प्रकरण हिसारच्या इकॉनॉमिक ऑफेन्सेस विंगकडे सोपवण्यात आलंय. खरं तर ही अटक ऑपरेशन सिंदूरच्या पार्श्वभूमीवर महत्वाची आहे, कारण या हेरगिरी नेटवर्कमुळे असा प्रश्न उपस्थित होतोय की देशात आणखीन किती गुप्तहेर असतील जे अजूनही सक्रिय असतील. एकीकडे ऑपरेशन सिंदूरने शत्रूंची झोप उडवली, तर दुसरीकडे भारतीय सुरक्षा यंत्रणांनी देशद्रोह्यांचा पर्दाफाश केलाय. ज्योती मल्होत्रा, देवेंद्र सिंग आणि नौमन इलाही यांच्या अटकेने देशाच्या सुरक्षेची ताकद दिसून येते. पण यातून एक प्रश्न उभा राहतो, तो म्हणजे असे किती खोटे चेहरे आपल्यात अजूनही लपलेत?